संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने पूर्ण झालेत. आज तरी राजीनामा घेणार का असा सवाल यावेळी Anjali Damania यांनी उपस्थित केलाय. जोपर्यंत धनंजय मुंडे मंत्रिपदावर आहे तोपर्यंत दबाव राहणार असं दमानिया म्हणाल्यात. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे असं वक्तव्य Anjali Damania यांच्याकडून करण्यात आलंय. जोपर्यंत मुंडे मंत्रिपदावर आहे तोपर्यंत दबाव कायम राहणार आहे, त्यामुळे त्यांचा राजीनामा हा घेतला गेला पाहिजे असं Anjali Damania यांनी म्हटलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने पूर्ण झालेले आहेत. अजूनही पोलिसांचा तपास सुरू आहे, या संदर्भातली कारवाई सुरू आहे, मात्र आज तरी राजीनामा घेणार का असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी 2 महिने हे पूर्ण झालेले आहेत आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत Anjali Damania आहेत. आपण थेट त्यांच्याशीच बोलूया. मॅडम, आज तुम्ही ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये आपण बघितलं तर 2 महिने पूर्ण झाले असं तुम्ही लिहिलेलं आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी, काय सांगाल?
काल रात्री मी मुख्यमंत्री अजित पवार, कॅग, ECI अशा बरेच यंत्रणेंना एक पत्र लिहिलं आहे आणि लोकायुक्तांनी कृषी घोटाळ्याची चौकशी करावी. मी जो एक्सपोज केलेला त्या कृषी घोटाळ्याची लोकायुक्तांनी चौकशी करावी आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटची ECIनी चौकशी करावी. आणि खरं तर ECIनी चौकशी केल्यानंतर त्यांची मंत्रिपदच काय, त्यांची आमदारकी देखील रद्द होईल. आणि हे करण्यामागे कारण असं आहे की मला न्याय होताना दिसत नाही आहे. पहिल्याच दिवशी 9 डिसेंबरला त्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये 2 मोबाईल मिळाले होते आणि माध्यमांनी अशी बातमी चालवली होती की त्याच्यात एका बड्या नेत्याचं नाव आहे, म्हणजे एका बड्या नेत्याने फोन केला होता असं म्हणण्यात आलं होतं. तर मग तो कोण आहे ते आजपर्यंत का कळलं नाही आहे? आणि फॉरेन्सिकमध्ये जर हे मोबाईल गेले असतील तर आज तब्बल 2 महिने झाले, अजून हे डिटेल्स बाहेर का आले नाहीत? असे प्रश्न, असंख्य प्रश्न पडतात. नंतर सुरेश धस एकदा एका मोठ्या मीटिंगमधनं त्यांनी जाहीर केलं होतं की अवादा कंपनीची जी खंडणी मागितली गेली ती मीटिंग देखील सातपुडा या शासकीय बंगल्यात झाली. मग तो बंगला कोणाचा? धनंजय मुंडे यांचा. शासकीय बंगल्यातनं जर खंडणी मागितली तर त्याच्यात मंत्रीचा आशीर्वाद नाही असं शक्य तरी आहे का? आणि म्हणून मी म्हणते की पहिल्या दिवसापासनं की जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत संतोष देशमुखांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार नाही. म्हणून मी हे वेगवेगळ्या पद्धतीने, मग ते ऑफिस ऑफ प्रॉफिट असो, त्यांच्या कंपन्यात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या कंपन्या होत्या, जमिनी होत्या, एकत्र दहशत होती, त्यांचे घोटाळे कसे होते, मग त्यांनी केलेला जो मोठा कृषी घोटाळा होता, पण एवढं आणून सुद्धा राजीनामा होत नाही आहे. का होत नाही आहे तोच प्रश्न पडला.
पण यावरतीच तुम्हाला एक प्रश्न आहे. 2 महिने पूर्ण झाले, एक आरोपी अद्यापही फरार नाही, कुठे सरकार आणि पोलिसांचं अपयश आहे या ठिकाणी?
नाही, अपयश नाही, त्यांना तो शोधायचा आहे की नाही असाच प्रश्न पडलाय मला आता. कारण एखाद्या पोलीस म्हणजे एखादा माणूस पोलिसांना 24 तासात शोधायचा असेल ना, ते 24 तासात शोधतात, पण इतके 2 महिने होऊन एखादा व्यक्ती मिळत नाहीये, मला तर ते जरा गौडबंगालच वाटतोय सगळा. आणि म्हणून माझी ती जो आपण शक की सुई जे म्हणतो ना, ती त्याच्यावरच येते परत की धनंजय मुंडे जोपर्यंत त्यांचा राजीनामा होत नाही हे खरं बाहेर येणारच नाही.
विजयसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.